येथे अतिक्रमण मोहिमेअंतर्गत व्यापाऱ्यांचे अतिक्रमण हटवण्यात आले. यामुळे अनेक व्यापाऱ्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे. याच पार्श्वभूमीवर धामणगाव बडे येथील व्यापाऱ्यांनी ग्रामपंचायत यांना विनंती अर्ज केलाय. धामणगाव बडे येथे अतिक्रमण हटाव मोहीम सुरू झाली असून रस्त्याच्या कडेला आपले व्यवसाय मांडून उदरनिर्वाह चालवणाऱ्या व्यावसायिकांना बांधकाम विभागाने नोटिसा बजावून तत्काळ अतिक्रमण हटवण्याच्या दिलेल्या सूचनेनंतर 14 जानेवारी रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे पथक JCB machine घेऊन वाघजाळ फाटा व रोहिणखेड येथे धडकताच धामणगाव बडे येथील व्यावसायिकांना स्वतःहून आपली दुकाने हटवली. व्यावसायिकांना आजपर्यंत आशा होती की आपला व्यवसाय कोणतेही खाजगी जागेवर चालवण्याचा बंदोबस्त करण्यापर्यंत अतिक्रमण हटवण्याची कारवाई काही दिवस थांबवण्यात येईल, परंतु कोणतेही सत्ताधारी लोकप्रतिनिधी हे सार्वजनिक बांधकाम विभाग अधिकाऱ्यांच्या लक्षात सदर बाब आणून देऊन काही वेळ आपली दुकाने वाचवण्यात होते, परंतु यामुळे त्यांच्या हाती निराशा आली आहे. सदर व्यावसायिकांनी आपली दुकाने स्वतःहून हटवल्याने अतिक्रमणाचा विषय मिटला. बसस्टँडवरील सार्वजनिक बांधकाम विभागाने हटवलेल्या अतिक्रमणामुळे व्यावसायिकांचा व्यवसाय आता उघड्यावर पडला आहे. याबद्दल ग्रामपंचायत धामणगाव बडे यांना व्यावसायिकांनी निवेदन दिले. या निवेदनामध्ये ग्रामविकास योजनेमार्फत ग्रामपंचायत व्यवसायासाठी नियमानुसार गाळे उपलब्ध करून देऊ शकतात व त्याबद्दलचा अधिकार स्थानिक संस्थांना प्रदान करण्यात आला आहे. तरी सर्व बाबींचा विचार करून व्यावसायिकांना ताबडतोब गाळे उपलब्ध करून द्यावे असा विनंती वजा अर्ज व्यावसायिकांनी ग्रामपंचायत धामणगाव बडे यांना दिला आहे.
व्यावसायिकांनी जे टपरीधारकांनी निवेदन दिलं ते अतिशय योग्य रीतीने आहे, त्यांची मागणी वाजवी आहे, परंतु ग्रामपंचायतकडे गाडे उपलब्ध झाल्यास त्यांना तातडीने देण्याचा प्रयत्न करू. तसेच आम्ही जिल्हा परिषद दवाखाना, जुना दवाखाना, त्या दवाखान्यामध्ये सुद्धा CO मॅडमना पत्र पाठवून ती जागा आमच्या ग्रामपंचायतच्या ताब्यात देण्यात यावी, जेणेकरून आम्ही या बेरोजगारांना तिथं गाडे बांधून त्यांची रोजगारांना त्यांची संधी उपलब्ध करून देऊ. तसेच गावातील काही गाडे जे आहे, एकेकांनी दोन दोन गाडे घेतलेले आहे, अशा लोकांना त्याला एका व्यक्तीला एक गाडी देऊन आणि पोट भाडेकडून काढून नवीन लोकांना त्यामध्ये समाविष्ट करण्यात येईल असे मी ग्रामपंचायतच्या वतीने तुम्हा या सर्व व्यावसायिकांना आश्वासन देतो.